नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात व्रतवैकल्यांना, सण उत्सवांना अतिशय महत्त्व असून आपल्या संस्कृतीची ओळख आणि जपणूक याच उत्सवाच्या माध्यमातून केली जाते. सध्या फाल्गुन महिना सुरू असून फाल्गुन महिन्यात सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा सण होळी. यंदा 13 मार्च 2025 रोजी होळी सण असून फाल्गुन पौर्णिमेला प्रारंभ हा सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी होत असून 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत होळीची पौर्णिमा असणार आहे. या फाल्गुन पौर्णिमेलाच हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. होळी हा उत्सव 13 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. उगवत्या सूर्याची पौर्णिमा जरी 14 मार्चला असली तरी होळी ही संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर पेटवली जाते आणि म्हणूनच गुरुवारी 13 मार्चला होळी साजरी केली जाणार आहे. तसेच 14 मार्चला धुलिवंदन असेल. होळी हा सण वाईट गोष्टींवर मात करून विजय मिळवण्याचा उत्सव आहे आणि म्हणूनच तुमच्या जीवनात ज्या काही अडीअडचणी आहेत, संकट आहेत किंवा मग कुटुंबात आजारपण आहे, तसेच बऱ्याच लोकांना हितशत्रूंचा देखील त्रास खूप होतो. बोलताना सहजच आपण बोलून जातो की आमच्यावर जळणारे, आमच्या वाईटावर बरेच लोक टपून आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा कुटुंबाला त्रास होतो. बऱ्याच वेळा हा त्रास अतिशय विकोपाला जातो आणि संपूर्ण घर उद्ध्वस्तही होऊ शकतं. तर मग अशा सगळ्या गोष्टी समूळ मुळापासून नष्ट करण्यासाठी होळीच्या दिवशी आवर्जून कराव्यात अशा काही गोष्टी. होलिका दहनात अशा काही वस्तू अर्पण कराव्यात ज्यामुळे या संपूर्ण निगेटिव्ह गोष्टींचा त्रास तुमच्या जीवनातून संपून जाईल. आजच्या या व्हिडिओमधून याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत ज्या होळीमध्ये आपण अर्पण करूया. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी सार्वजनिक होलिका दहन केले जाते. मग ते सोसायटीत असेल, कॉलनीत असेल किंवा मग कुठे सार्वजनिक ठिकाणी होलिका दहन असेल तर अशा होळीमध्ये तुम्हाला असलेल्या त्रासाला दूर करण्यासाठी काही वस्तू अर्पण कराव्यात. मात्र अगदीच ऐनवेळी आपण व्हिडिओ बघितला तर वस्तू जमवण्यासाठी धावपळ होते. म्हणूनच होळीच्या आधीच या सर्व गोष्टींची सज्जता असावी, यासाठी हा व्हिडिओ थोडा लवकर जाणून घेऊया. तसे पाहता संपूर्ण वर्षभरात होलिका दहन हा एकच असा दिवस आहे ज्या दिवशी सगळ्या नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यातून, आपल्या घरातून उतरवून आपण होळीत टाकू शकतो, ज्यायोगे त्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव आपल्या कुटुंबावर, कुटुंबातील सदस्यांवर किंवा कुठलाही त्रास असेल तर त्या त्रासातून आपल्याला आराम मिळतो. म्हणून या वस्तू आवर्जून होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या वेळेस पेटत्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. पहिली वस्तू, जर तुमच्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारे आर्थिक संकट असेल, जीवनात पैशांची कमतरता असेल, उद्योग व्यवसाय संबंधित काही अडचणी असतील, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, ज्यामुळे घरात पैशांची बरकत होत नसेल आणि म्हणूनच डोक्यावर कर्ज वाढले असेल आणि तेच कर्ज फिटण्यासाठी बरेचसे प्रयत्न करूनही पैशाची सोय होत नसेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा हा उपाय अवश्य करून पाहावा.
ज्यात नागवेलीची 2 पानं घेऊन ही पानं शुद्ध गाईच्या तुपात बुडवून होळीला अर्पण करावी आणि होळीला अर्पण करतेवेळी आपली पैशाची, कर्जाची, नोकरी, व्यवसायाची जी काही अडचण आहे ती अडचण सांगून ही पानं होळीला अर्पण केल्यास पैशाच्या संबंधी ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होण्यास मदत होते. या उपायांमुळे अतिशय चांगले अनुभव तुम्हाला येतील. यासाठी होळीच्या आदल्या दिवशीच विड्याच्या पानांची सोय करून ठेवावी. आपल्या संस्कृतीत कोणत्याही पूजेत अतिशय महत्त्व असलेली ही विड्याची पानं जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी एक प्रकारे वरदानच ठरू शकतील. अवश्य करून पाहावा असा हा उपाय आहे. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो ज्या मुलामुलींचे विवाह जमण्यात अडचणी येतात किंवा जमलेले लग्न मोडते किंवा मग वय होऊनही लग्न जमण्यास अनेक अडथळे येतात, अशा सर्व उपवर मुलामुलींनी 8 अख्खे हळकुंड घेऊन ते होळीला अर्पण करावे. कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात किंवा मग किराणा दुकानात सहज उपलब्ध होणारे हळकुंड चांगल्या स्थितीत असावेत, कीड लागलेले, खराब झालेले नसावे. हे 8 हळकुंड उपवर मुलामुलींनी उजव्या हातात घेऊन डोक्यावरून क्लॉकवाईज सरळ 7 वेळा उतरवून होळीमध्ये अर्पण करावे. होळीचे दर्शन घेऊन होळीला प्रदक्षिणा कराव्यात. होळी जिथे आहे तिथून घरी परतताना मागे वळून बघू नये किंवा दुसऱ्या कोणाच्या घरीही न जातात न थांबता थेट घरी यावे. तुम्हाला जर कुठल्याही कारणास्तव पुन्हा परत होळीच्या ठिकाणी जायचं असेल तर घरी जाऊन हातपाय धुवून झाल्यानंतर परत जाऊ शकतात. मात्र उपाय करताना फक्त तो उपाय करून घरी यावं. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो अर्थातच ज्यांचा उद्योग व्यवसाय अचानक चालेनासा झाला, दुकान आहे ते अचानक बंद पडण्यावर आलं, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तो म्हणजे एक नारळ घ्यावं. ते नारळ मंदिरातलं किंवा कुणाकडून मिळालेलं नसावं, विकत आणलेलं एक नारळ घ्यावं. संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर होळीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून दरवाजा उघडा ठेवून त्यावरून गोल फिरवून अथवा 7 वेळा उतरवून हे फिरवल्यानंतर घरात न येता सरळ होळीजवळ जाऊन होळीला अर्पण करावं. त्यानंतर सरळ घरी येऊन हातपाय धुवूनच घरात प्रवेश करावा. जाताना येताना मागे वळून बघू नये. घरातील देवांना नमस्कार करून नंतर तुम्हाला घराबाहेर पडायचे असल्यास तुम्ही पडू शकता. या केलेल्या उपायामुळे कुटुंबावर, घरावर असलेले संकट, अडचणी या बऱ्याच प्रमाणात दूर होतात. हे घरावरून अथवा दुकानावरून उतरवून होळीमध्ये अर्पण करता येते. ज्याप्रमाणे दरवाजा उघडा ठेवून उतरवलं त्याचप्रमाणे दुकानावरून उतरवताना शटर उघडं ठेवून 7 वेळा उतरवून होळीला अर्पण करावे. ज्यामुळे घराला जर कुठला नजरदोष असेल, तुमच्या व्यवसायाला, दुकानाला जर कुठल्याही प्रकारचा नजरदोष लागला असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो कुटुंबात कायम आजारी पडणाऱ्या व्यक्तींसाठी. घरातील एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, कायम काही ना काही दुखणं सुरू असेल, गोळ्या, औषधं, डॉक्टरी इलाज केल्याशिवाय कशाचाच फरक पडत नसेल, कायम वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतल्या जात असतील तर अशा व्यक्तींसाठी हा उपाय आवर्जून केला पाहिजे. आजारी व्यक्तीला जर हा उपाय करणे शक्य नसेल तर कुटुंबातील कुठल्याही एका सदस्याने हा उपाय केल्यास अतिउत्तम.
या उपायासाठी छोटासा काळा कपडा घेऊन त्यात 5 कवड्या, 5 गोमती चक्र आणि त्या आजारी व्यक्तीच्या सुरू असलेल्या गोळ्यांमधल्या एक एक गोळ्या घेऊन कपड्यात घ्याव्यात. ही पोटली काळ्या दोऱ्याने बांधून किंवा मग त्याच कपड्याने बांधता येत असल्यास बांधून घ्यावी आणि ही पोटली आहे ती आजारी व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून क्लॉकवाईज उतरवून घ्यावी. हा उपाय स्वतः आजारी असाल आणि स्वतःसाठी करत असाल तर स्वतःच्याच हाताने 7 वेळा उतरवून घ्यावे आणि त्यानंतर जिथे होळी पेटवलेली आहे त्या होळीमध्ये ही पोटली टाकून द्यावी. टाकताना होळीच्या मध्यभागी टाकावी, जेणेकरून ती जळून खाक होईल. या उपायामुळे व्यक्तीचे आजारपण हळूहळू बरे होते आणि ज्या काही गोळ्या सुरू आहेत त्या कमी होऊन बंद होतात, म्हणजेच ती व्यक्ती निरोगी होऊ लागते. त्यामुळे हा उपायसुद्धा आवर्जून करायला हरकत नाही. पुढील उपाय आहे तो म्हणजे एखाद्या कुटुंबात कोणीही आजारी नाही किंवा कुठल्याही आरोग्याचा प्रॉब्लेम नाही आणि प्रत्येकच व्यक्तीला असे वाटते की मला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, तर माझे आरोग्य उत्तम राहावे, शुगर बीपी सारखे आजार मला त्रासदायक ठरू नयेत, यासाठी म्हणजेच उत्तम आरोग्याच्या प्राप्तीसाठी हा उपाय करावा. तर तुमचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी 10 कडुलिंबाची पानं घ्यावीत. त्यासोबतच 5 लवंगा किंवा मग 11 लवंगा घेऊन म्हणजेच 5 लवंगा कडुलिंबाचे 10 पानं आणि भीमसेनी कापराचा एक छोटा तुकडा घेऊन स्वतःवरून ओवाळून आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी होळीला अर्पण करावे. या उपायामुळे उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे आर्थिक प्रगती होण्यासाठी तसेच घरात अन्नधान्यादी उत्तम प्राप्तीसाठी मुठभर ज्वारी किंवा गव्हाच्या ओंब्या घेऊन होळीला अर्पण कराव्यात. या उपायामुळे कुटुंबात वर्षभर धान्याची कमतरता राहत नाही, कायम भरभराट होते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे जीवनात सुखशांती राहावी आणि सर्व इच्छा वेळेवर पूर्ण व्हाव्यात यासाठी आयुष्यात येणारे संकट दूर व्हावे आणि आयुष्य हे सुखसमाधानाने व्यतीत व्हावे, जीवनात कायम शांतता राहावी यासाठी एक छोटासा चंदनाचा तुकडा किंवा चंदनाच्या लाकडाचा तुकडा असेल तरी चालेल, होळीच्या अग्नीत अर्पण करावा. त्यामुळे कुटुंबात कायम सुखशांती नांदून जीवनातील सर्व संकटं दूर होतात. होळीला अजून बराच अवधी असल्याने सर्व उपायांसाठी लागणाऱ्या साहित्याची वेळीच जमवाजमव करणे सहज शक्य होईल, म्हणून व्हिडिओ लवकर बघून उपायही वेळेत करा. तर मग जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करून समृद्धीच्या प्राप्तीसाठी वर सांगितलेले उपाय अवश्य करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.